हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातील असे पौष्टिक आणि साखर किंवा गूळ न घालता बनवलेले असे शुगर फ्री मखाना लाडू. चला तर मग आपण सुरुवात करूया. हे लाडू बनवण्यासाठी मी इथे साहित्य घेतलेले आहे. खजूर, काजू, बदाम, मनुके, पिस्ता, मखाना आणि अक्रोड. चला आता आपण हे खजूर घेऊया. इथे मी काळ काळे खजूर घेतलेले आहे. या खजूरमधले आपण बिया काढून घेऊया. काळे खजूर हे रक्तवाढीसाठी खूप छान असतात. काळ्या खजुराने शरीरातील रक्त वाढण्यास मदत होते. आता हे खजूर आपण तुपामध्ये मस्त परतून घेऊया. इथे मी गावरान तूप घेतलेलं आहे घरी बनवलेलं. तर हे आपण तूप टाक घालून घेऊया. याच्यामध्ये आपण खजूर घेऊया. खजूर मस्त असे लाल होईपर्यंत परतूया आपण. जोवर तो खजूर जोवर लाल होत नाही, मस्त त्याचा खमंग सुवास सुटत नाही तोवर खजूर परतून घेऊया. मस्त असा खजूर ते तुपामध्ये परतून घेऊया जोवर त्याचा कलर लाल होत नाही. ते बघा झालेलं आहे. तर आपण हे काढून घेऊया आता. मस्त त्याचा कलर वगैरे लाल झालेला आहे. याला मी तुपामध्ये परतून घेतलेला आहे. आता इथे आपण काजू टाक घालूया. काजू या काजूही मस्त परतून घेऊया आपण. काजू असे लाल होईपर्यंत परतून घेऊया. इथे मी सर्व ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपण बदाम घालूया. बदामही परतून घेऊया. दोन्हीही लाल होईपर्यंत मस्त परतून घ्यायचे. जोवर त्याचा घमघमाट सुटत नाही तोवर तर ते घ्यायचे. आता लाल झालेले आहेत बघा, काजू बदाम मस्त लाल झाले आहे. आता हे काढून घेऊया आपण. मस्त त्याचा सुवास सुटलेला आहे. हे सर्व मी गावरान तुपामध्ये भाजून घेत आहे. माझ्या मुलाला गावरान तूप खूप आवडतं, त्याच्यामुळे मी टाकते. मी माझ्या अंदाजाने इथे तूप घालत आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने कमी किंवा जास्ती टाकू शकता. इथे मी मनुके घातलेले आहे. त्याच्यामध्ये आता पिस्ता घालून घेऊया आपण. मनुकेही लाल मस्त फुगून द्यायचे. जोवर मनुके फुगत नाही तोवर हलवत राहायचं. पिस्ता आणि अक्रोड ह्याच्यामध्ये घालून घेतलं आहे. अक्रोड मी थोडे फोडत आहे जेणेकरून ते मिक्सरमध्ये पटकन बारीक होतील. माझा मुलगा लहान आहे त्याच्यामुळे मी ह्याची एकदम बारीक पेस्ट करणार आहे. याला मी म माझ्या मुलाला गावरान तूप खूप आवडते, त्याच्यामुळं मी जास्ती घातलेलं आहे याच्यामध्ये. आता हे मस्त लाल होईपर्यंत परतायचं आहे. आता हे परतून झाले की आपण काढून घेऊया याला. जोवर ते लाल होत नाही तोवर परतायचे मस्त. आता हे झालेले आहे पहा. आपण अजून एकदा त्याला हलवून घेऊया. आता हे काढूया आपण.
आता याच्यामध्ये आपण मखाने घालून घेऊ. मखानेही मस्त परतून घ्यायचे. मखाने जोवर लाल होत नाही तोवर त्याला भाजायचं, नाहीतर ते तसेच राहतात, मग पो मुलांच्या किंवा सर्वांच्या पोटात दुखतं. मखाने असे लाल होईपर्यंत भाजायचे, बारीक आचेवर भाजून घ्यायचे याला. व हाताला मखाने लाल झालेले आहेत, त्याला काढून घेऊ. मखाने असे हाताने दाबून बघायचे, तर त्याचा भुगा होत असेल तर मखाने मस्त झालेले आहेत असं समजायचं. पहा मखाण्याचा कसा भुगा होत आहे. तर आपले मखाने इथे झाले आहे. ही सर्व पेस्ट आपण आता परतून घेतलेलं सर्व साहित्य आहे. पहा किती सुंदर दिसत आहे हे. याला मी खूप मंद आचेवर भाजते, त्याच्यामुळे त्याची चव जास्ती लागते आपल्याला. आता याला आपण मिक्सरमधनं करून घेऊ, बारीक करून घेऊ. माझा मुलगा लहान आहे त्याच्यामुळे मी हे बारीकच करून घेतलेलं आहे, जेणेकरून हे त्याच्या गळ्यामध्ये अडकू नये याच्यामुळे मी बारीक करून घेतले आहे. आता हे गावरान तूप टाकल्यामुळे लाडू प पटकन पर वळून होतील. पहा कशी फाईन पेस्ट झालेली आहे याची. तुम्हाला जर दाटसर हवं असेल तर तुम्ही दाटसरही वाटून घेऊ शकता. आता हे मिश्रण आपण एकजीव करून घेऊया. आता लाडू वळून घेऊ. मस्त लाडू वळले चालले आहे. असे हलक्या हाताने असे लाडू वळून घ्यायचे, दोन्ही हाताने दोन्ही हाताने मऊसर असे लाडू वळून घ्यायचे मस्त. पहा किती छान लाडू वळले जात आहे. असे मी दोन्ही हातांनी लाडू वळून घेते, खूप जास्ती जोरही नाही लावते. असे दोन्ही हाताने हळूहळू लाडू वळून घ्यायचे. पहा किती सुंदर दिसत आहे. अशा प्रकारे मी सर्व लाडू वळून घेणार आहे. मी खूप मोठे किंवा खूप छोटेही लाडू बनवत नाहीये, मीडियम साईजचे बनवते, जेणेकरून माझे मुलं खातील, नाहीतर अर्धे खातात आणि अर्धे तसेच सोडून टाकतात. आता हे मस्त लाडू तयार झालेले आहेत. हळूहळू मी वळून घेते छान. याला तयार करून घेऊया आपण. पहा लाडू किती हळूहळू मस्त वळून जात आहे. तुम्हाला पहा लाडू आपले वळून होत आहे. असे मी मी सर्व लाडू वळून घेत आहे इथे. जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. असेच तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ मी बनवत राहीन. तर इथे आपले लाडू वळवून तयार झालेले आहेत. पहा किती सुंदर दिसत आहे. हे लाडू तुम्ही महिनाभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होणार नाही. पौष्टिक असे लाडू आहेत. लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांनाही खूप आवडतील असे हे लाडू आहे.
किती सुंदर दिसत आहे पहा. याच्यामध्ये मी मखाना वगैरे टाकला आहे. मखाना खूप छान असतो आणि खजूरमुळे रक्त वाढतं. काजू बदाम हे खूप छान असतात. मी माझ्या मुलासाठी बनवते लाडू. तो खूप आवडीने खातो हे लाडू. लाडू बनवताना आपण याच्यामध्ये कोणतीही पावडर किंवा काही ॲड केलेलं आहे नाही. एकदम पौष्टिक असे हे लाडू आहे. पहा, हे लाडू दाबले की लगेच तुटता येते, जेणेकरून खाताना खूप त्रास होणार नाही. माझी संपूर्ण रेसिपी बघितली यासाठी.